नमस्कार आपले सरकार या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे बातमी आहे महत्त्वाची तत्पुरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सब्सक्राइब करायला विसरू नका रिमझिम पावसातही हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस मोर्चा सहभागी झाले मागण्याची पूर्तता न झाल्याने अंगणवाडी सेविका आक्रमण शासनाने आश्वासन दिल्यानंतर काम सुरूच केले होते मात्र अजूनही सरकार आश्वासनाची पूर्तता करीत नसल्याचा आरोप करीत अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत पंधरा जुलै पासून त्यांनी दैनंदिन कामात वगळता शासनाने इतर वाढीव दिलेला काम न करण्याचा निर्णय घेत असहकार आंदोलन केले शहरात मिळेल त्या वाहना दाखल झाल्या होत्या भरपगारी आजारपणाची रजा देण्यात यावी दोन हजार दोनच्या शासन निर्णयानुसार मुख्य सेविकांच्या जागेवर पदंती देण्यात यावी एप्रिल दोन हजार बावीस पर्यंतच्या दहावी पास असलेल्या मदतनीसना सेविकापदी थेट नियुक्ती द्यावी अंगणवाडी सेविका मदतनीसना मानधन वाढ करण्यात अंगणवाडी सेविकांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी अंगणवाडी सेविकांना पाहत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद